सोलापूर लोकसभेत विजयाची हॅट्रिक करण्यासाठी भाजप देखील तगड्या उमेदवाराच्या शोधात आहे. त्यामुळे सोलापूर लोकसभा मतदारसंघात वेगवेगळ्या नावांची चर्चा आहे. विद्यमान खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य, माजी खासदार sharad bansode यांच्यासह राज्यसभेचे माजी खासदार अमर साबळे, आमदार ram satpute, uttam janakar या सर्वांची नावे सध्या सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी चर्चेत आहेत. मित्रांनो, एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेल्या सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपने मागील दोन निवडणुकांमध्ये बाजी मारली आहे. दोन निवडणुकांमध्ये झालेल्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी काँग्रेसकडून आमदार praniti shinde यांच्या नावाची चर्चा आहे. आमदार म्हणून केलेली कामगिरी, मागासवर्गीय समाजातील आक्रमक चेहरा, मतदारसंघावर असलेली पकड यामुळे आमदार praniti shinde यांचे नाव काँग्रेसकडून समोर आणले जात आहे. तर विजयाची हॅट्रिक करण्यासाठी भाजप देखील तगड्या उमेदवाराच्या शोधात आहे. त्यामुळे सोलापूर लोकसभा मतदारसंघात वेगवेगळ्या नावांची चर्चा आहे. विद्यमान खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य, माजी खासदार sharad bansode यांच्यासह राज्यसभेचे माजी खासदार अमर साबळे, आमदार ram satpute, uttam janakar या सर्वांची नावे सध्या सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी चर्चेत आहेत. याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. मित्रांनो, अमर साबळे हे कोण आहेत? तर मित्रांनो, भाजपने दोन हजार चोवीस महाविजय संकल्प अभियानाचे समन्वयक म्हणून अमर साबळे यांच्याकडे जबाबदारी दिली आहे. मूळचे बारामतीचे असलेले आणि पिंपरी चिंचवडमध्ये स्थायिक झालेले अमर साबळे हे भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांचे विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जातात. बारामतीत राहून शरद पवारांना वैचारिक विरोध करत साबळे यांनी आपली राजकीय कारकीर्द उज्ज्वल केली आहे. साबळे यांनी भाजपमध्ये विविध जबाबदाऱ्या पार पाडल्या आहेत. त्यांनी मागासवर्गीय विभागाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून जबाबदारी पार पाडली आहे. दोन हजार पंधरामध्ये दिग्गजांची नावे डावलून भाजपने अमर साबळे यांना राज्यसभा सदस्यत्वाची उमेदवारी जाहीर केली होती. राज्यसभा सदस्य म्हणून साबळे यांनी दमदार कामगिरी केली. त्यांच्या कामगिरीची दखल घेत त्यांना राज्यसभेत व्हीप म्हणून जबाबदारी सोपवण्यात आली होती. त्यानंतर दोन हजार एकोणीस साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी solapur loksabha लढवण्याची इच्छा व्यक्त केली. मात्र त्यावेळी भाजपने डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांना उमेदवारी दिली. डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांचे जातीच्या दाखल्याचे प्रमाणपत्र वादग्रस्त ठरल्याने त्यांचे प्रकरण कोर्टात आहे. त्यामुळे यंदा अमर साबळे यांना उमेदवारी देणार असल्याची चर्चा सध्या रंगत आहे. तसेच मित्रांनो, आमदार ram satpute यांचंही नाव चर्चेत आहे.
अमर साबळे यांच्यासोबतच भाजपचे माळशिरसचे आमदार ram satpute यांचे देखील नाव भाजपकडून चर्चेत आहे. ऊसतोड कामगाराचा मुलगा ते चक्क आमदार असा ram satpute यांचा संघर्षमय प्रवास राहिला आहे. मूळचे संघ परिवारातील असलेल्या ram satpute यांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमध्ये काम केलं आहे. पुण्यात इंजिनिअरिंगचे शिक्षण घेत असताना अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे काम करताना विविध आंदोलनाच्या माध्यमातून आपले आक्रमक रूप दाखवत सातपुते यांनी छाप पाडली. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत devendra fadanvis यांनी राजकारणात नवख्या असलेल्या तरुणाला उमेदवारी देत सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला होता. राष्ट्रवादीचे उमेदवार uttam janakar यांचा पराभव करत ram satpute हे थेट विधानसभेत पोहोचले. आमदार म्हणून करत असलेल्या कामाची दखल घेत भाजपने त्यांना युवा मोर्चाच्या राष्ट्रीय उपाध्यक्षपदाची देखील जबाबदारी दिली. devendra fadanvis यांचे निकटवर्तीय म्हणून ram satpute यांची ओळख आहे. तसेच uttam janakar यांना भाजप संधी देणार का हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत आमदार ram satpute यांनी राष्ट्रवादीच्या uttam janakar यांचा पराभव केला होता. मात्र तेच आता भाजपकडून solapur loksabha मतदारसंघाच्या रिंगणात उतरण्याच्या देखील चर्चा सुरू आहेत. राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर uttam janakar हे अजित पवार गटामध्ये सध्या सक्रिय आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून भाजपमध्ये पाठवून सोलापूर राखीव लोकसभेसाठी उमेदवारी मिळवण्याच्या हालचाली सध्या होताना दिसत आहेत. आतापर्यंत सोलापूरशी संबंध नसलेल्या uttam janakar यांच्या सोलापूरच्या फेऱ्या वाढल्या आहेत. जानकर यांचे कार्यकर्ते solapur loksabha मतदारसंघातील विविध विधानसभा मतदारसंघात जाऊन लोकांच्या भावना जाणून घेत आहेत. मी जन्मजातच भाजपमध्ये आहे. मधल्या काळात काही राजकीय तडजोडीमुळे राष्ट्रवादीत गेलो असलो तरी मी भाजपच्या विचारधारेशी एकनिष्ठ आहे, असे विधान काही दिवसांपूर्वी uttam janakar यांनी केले होते. त्यांच्या या विधानानंतर लवकरच अजित पवारांना सोडून भाजपमध्ये प्रवेश करतील अशी चर्चा सुरू झाली आहे. या तीन नावांसह भाजपचे विद्यमान खासदार dr. jaysiddheshwar shivachary, माजी खासदार sharad bansode यांची देखील पुन्हा एकदा solapur loksabha निवडणूक लढण्याची इच्छा आहे. शिवाय सोलापूर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार विजयकुमार देशमुख यांचे नाव देखील चर्चेत आहे. आमदार विजयकुमार देशमुख यांच्याकडे मागासवर्गीय समाजाचा दाखला असून ते लोकसभेसाठी रिंगणात असतील अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. मात्र विजयकुमार देशमुख यांनी स्वतः नकार दिल्याचे बोलले जात आहे. मागील दोन निवडणुकांमध्ये धक्कातंत्र वापरत भाजपने नवखे उमेदवार दिले होते. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत भाजप नेमके काय करणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे.
तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत सोलापूर लोकसभेतून भाजप धक्कातंत्राचा वापर करणार की विद्यमान खासदारांना पुन्हा संधी देणार? आपलं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.